आणि फ्रॉड असं झाला की आमच्याच माणसाने आमचे डॉक्युमेंट घेऊन तिथून वीस हजार रुपये पैसे काढले. अकाउंट नंबर मी दाखवणार नाही, पण ते वीस हजार डिडक्ट झाले. त्याचा मेसेज मी पुढे दिला तर देईन तुम्हाला I think, कारण की असं करू नका. आणि मग ते भीक मागायला मला सांगायचं, आता मी सरळ भीक माग्या बोलतो याच्यामध्ये. दोन दिवसाच्या जर पैसे नाही टाकले ना, पुढचं काय आहे ते तुला कळणारच आहे येत्या दोन दिवसामध्ये, कारण की आपला घरचं आहे म्हणून दोन दिवसाचा जर टाईम देतो. पुढं ज्या चेकचा आणि ज्या डॉक्युमेंटचा काय केलं ना तुम्ही, कशासाठी यूज केलेत ते पण आम्हाला माहिती आहे. दोन दिवसाचा अवधी आहे तुझ्याकडे, जर सुधारायचं नसेल तसं सांग, पुढे आम्ही सुधरवायचा प्रयत्न तुला नक्की करू. पोचले आम्ही नाक्यावर, तुषार आले कोंबडी कापायला, गावठी कोंबडी. तर ते कोंबडीचा डोका दाखवला ना, आयरन असेल, दुसऱ्या कोंबडी डोचून डोचून वाट लावले पूर्ण. आता जाऊन ते दाखवत ना मी, रगत रगत आहे चिकनला दाखवत होतो. हे दिखा मुर्गी, दिखा मुर्गी, दिखा खाली कोंबडी बघा, डोका बघा कसा. साठी मस्त बघा घुंगरू आलेले आहेत.
घुंगरू कडी आलेले आहेत एकशे वीस रुपयाला, एकशे वीस रुपयाला नाही.
तर नाना आपल्याला दाखवता एकशे वीस रुपये प्राइस आहे. वाजून दाखव जरा, तसे नाही हातामध्ये.
होय, असे.
हा असं आपण जेव्हा टाळ्या वाजवतो तसं वाजवू शकता तुम्ही.
हा हा
एकशे वीस रुपयाला कोणाला पाहिजे तर खारेगावमध्ये या.
जास्ती पाहिजे एकशे दहा रुपयाला भेटतील.
जास्त क्वांटिटी घेतली तर कमीमध्ये भेटेल, दहा रुपये डिस्काउंट भेटेल.
दहा रुपये कमी आहे.
आपलं नाव सांगलं तर अजून दहा रुपये डिस्काउंट, म्हणजे शंभरला भेटेल. लगेच Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय रस्त्यावर जायला. नाना सुद्धा एक वेळ हे बघ, नाना घरात, रिक्षा घरातच आहे, पाच जण गेलेत. त्याला जाऊन ये मग काम येतो करतो म्हणजे तुषारकडेच आहे. आला असेल आता रिक्षावरून. आणि कालोख घातलाय पावसाने, आज काय पाऊस पडणार ना मला वाटतं, तर कालोख घातलाय. चला आपलं एक काम आहे तो करून येतो आणि मग दाखवतो जेवताना. बोला कशी आहेस तू? बरी आहेस? हा आज तरी चेहऱ्यावर वाटतं जरा, नाही तर काल किती बोंबलत होती मला माहिती आहे. बाबा लगे बोंबला लागली. तुषार भाईच्या इकडे, तुषार भाई जिथं घेतले गटाराचं काम. हो तुषार भाई. तर नाना सुद्धा, नाना म्हणते पण घरात कलरचं काम चालू आहे, पण जोपर्यंत पप्पू नाना नाही तोपर्यंत हे काही कल कलर लावणार नाही आणि लाईट पण नाही त्यांचीच गरज. आणि इकडे गटाराचं काम चालू आहे, गणपती आलेत, नुसती तयारी चालू आहे. कारण की जो पाणी होता ना त्यांचा तो इथंच साजायचा पावसामध्ये. मग ते गटर जो तुंबलेला होता तो साफ वगैरे केला मस्तपैकी.
Two hours later.
निघाला बँकेमध्ये जायला, अचानक काहीतरी वीस हजार रुपये कापले आमच्या अकाउंटमधून. मॅसेजमध्ये काही समजलं ना, बघूया आता जाऊन डायरेक्ट बँकेमध्येच. आता निघालो इथून, काय इश्यू झाला काय समजलंच नाही. तर आपण बँकेमध्ये काय सोल्युशन निघतो का, कारण की I think कशातून काढलं तेच नाही कळत. ऑनलाईन फ्रॉड झालाय, काय झालंय, त्याला ट्राय करू बँकेमध्ये. बँकेमधून कु कशामधून कशासाठी कापलेत तो पण समजेल. आणि जर कुठं पॉलिसी वगैरे चालू असेल त्याच्यासाठी कापला असेल तर मग समजेल आपल्याला. मग डायरेक्ट मेसेज तर आला आहे. चला डायरेक्ट बँकेमध्ये तिकडून भेटू. जस्ट बँकेतून घरी आलो आहे आणि बँकेत मी काय व्हिडिओ शूट नाही केला, कारण की बँकवाल्याने मला खूप सहकार्य केला. अशी बँक पाहिजे, म्हणजे प्रत्येक ज्या बँकेमध्ये एवढा क झाला ना आमचा, चार पाच बँकेमध्ये इश्यू झालेला, पण त्यातला सर्व सॉल्व झालेला. आता एकच बँक राहिली होती, तिथं आमची पॉलिसी चालू होती, म्हणून आम्ही काही त्या बँकेचा काही ट्रान्सफर वगैरे काही केला नाही. आणि फ्रॉड असं झाला की आमच्याच माणसाने आमचे डॉक्युमेंट घेऊन तिथून वीस हजार रुपये पैसे काढले. अकाउंट नंबर मी दाखवणार नाही, पण ते वीस हजार डिडक्ट झाले. त्याचा मेसेज मी पुढे दिला तर देईन तुम्हाला I think, कारण की असं करू नका. आणि मग ते भीक मागायला मला सांगायचं, आता मी सरळ भीक माग्या बोलतो याच्यामध्ये. दोन दिवसाच्या जर पैसे नाही टाकले ना, पुढचं काय आहे ते तुला कळणारच आहे येत्या दोन दिवसामध्ये, कारण की आपला घरचं आहे म्हणून दोन दिवसाचा जर टाईम देतो. पुढं ज्या चेकचा आणि ज्या डॉक्युमेंटचा काय केलं ना तुम्ही, कशासाठी यूज केलेत ते पण आम्हाला माहिती आहे. दोन दिवसाचा अवधी आहे तुझ्याकडे, जर सुधारायचं नसेल तसं सांग, पुढे आम्ही सुधरवायचा प्रयत्न तुला नक्की करू का आमच्या पद्धतीने. आणि जर कोणाला अशा घरच्या मंडळीला मला सांगायचं आहे एक उदाहरण म्हणून, का तुमचे डॉक्युमेंट अशा अनोळखी माणसाला देऊ नका की तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतं. घरातल्या माणसांना पण कशासाठी डॉक्युमेंट घेऊन चालले झेरॉक्स वगैरे ते पहिल्या विचारानं त्याच द्या, कारण की बँकवाल्यांनी आम्हाला सांग खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, पण काय करणार, आपला घरचाच नाग होता ना तिथं डसायला आपल्याला, म्हणून सुधरा. ही एक फक्त तुला चेतावणी आहे, सोमवारी काय होणार ते पुढे तुला कळेलच. जर ब्लॉग बघत असशील तर तुला समजेल, आजूबाजूचे नातेवाईक बघणारच आहेत ब्लॉग, तेव्हा तुला कळेल काय होणार आहे याच्या पुढे. पोचले आम्ही नाक्यावर, तुषार आले कोंबडी कापायला, गावठी कोंबडी. तर कोंबडीचा डोका दाखवला ना आयरन असेल, दुसऱ्या कोंबडी डोचून डोचून वाट लावले पूर्ण. आता जाऊन ते दाखवत ना मी, रगत रगत आहे चिकनला दाखवत होतो. ए दिखा मुर्गी, दिखा मुर्गी, दिखा खाली कोंबडी बघा, डोका बघ कसा डेंजर एकदम. आता आले कापाला, कापून घेतो ना मग घरी जाऊन. आलो मस्तपैकी, जेवण पण झाले आपल्या, आता निघायचं आहे आपल्याला. आज जेवणाचा उशीर झाला ना, अवतार डेंजर झाले, फ्रेश होता. आता जायचं आपल्याला खारेगावला, तर कशासाठी ते पण सांगतो तुम्हाला. तर काही मस्त फ्रेश वगैरे झालं, लगेच घाई घाईतच झालं आणि लेट झालं आणि संध्याकाळ सुद्धा झाले. आता पाऊस पण यायची भीती आहे, परत जाऊ खारेगावला. का चालू आहे तर आईला खारेगावच्या ॲडमिट केली होती, बघूया त्याची तब्येत पाणी कशी आहे, कारण की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तेव्हा आपल्याला जायला भेटला, पाऊससुद्धा खूप होता म्हणून. मम्मी भाकरी बसते, गेट बेट लावू म्हणजे वरती कोण जाणार नाही, आणि बॉक्सर तसा असतोच, कोणाला जाऊन देत नाही. चला पोचलो खारीगावला आणि नानाकडून आम्ही घेतलं मस्त अगरबत्त्या, तेल वगैरे, कारण की इथूनच घेतो. जर कोणाला पाहिजे असेल तर खारीगावमध्ये या, हिरादेवी मंदिराच्या अपोजिट, म्हणजे समोर समोरच पकडा.
काय
नानाचं दुकान आहे. तर नाना काय बोलशील?
हा, नवीन आल्या आमच्याकडे आलेलं आहे आरतीसाठी.
नवीन आरतीसाठी मस्त बघा घुंगरू आलेले आहेत.
घुंगरू काडी आलेले आहेत एकशे वीस रुपयाला, एकशे वीस रुपयाला आहे.
तर नाना आपल्याला दाखवता एकशे वीस रुपये प्राइस आहे. वाजून दाखव जरा.
हा, हो, असे.
तशी नाही, हातामध्ये. हा, असं आपण जेव्हा टाळ्या वाजवतो तशा वाजवू शकता तुम्ही.
हा हा
एकशे वीस रुपयाला कोणाला पाहिजे तर खारीगावमध्ये या.
हा जास्ती पाहिजे एकशे दहा रुपयाला भेटतील.
जास्त क्वांटिटी घेतली तर कमीमध्ये भेटेल, दहा रुपये डिस्काउंट भेटेल.
हा, दहा रुपये कमी. हा हा.
आपलं नाव सांगलं तर अजून दहा रुपये डिस्काउंट, म्हणजे शंभरला भेटेल ना. ना ना शंभरला देशील ना? आता माझं नाव सांगलं शंभरला देशील ना? हो बोलतोय बघा. या नक्की घेऊन जा. फायनली आता निघालो आम्ही, पेशंट वगैरे बघितला. चला गाडी करताय नाना इथं उघडा आहे म्हणून दाखवत नाही तुम्हाला. तर गाईज आता पोचलोय नाक्यावर मस्तपैकी. आता पप्पा गेले पप्पाचं काम करायला. पप्पाचं काम झालं ना मग आपण इथून निघू घरी. बघू काय घरी जेवण बनवलं आज, कारण की मी धीरजला सांगितलेलं काहीतरी आण, बघूया. आणि आम्ही आईला बघायला गेलो, एक पेशंट होती, तिला रक्त चढवलेलं, मी दाखवलं नाही ब्लॉगमध्ये. आणि खारीगावला गेलो ना नेहमी दिलीप नानाकडूनच आम्ही म्हणजे असं अगरबत्ती वगैरे लागलं तर घेऊन येतो. म्हणजे आता राऊंड होतातच. पूर्वी कसं आपण ठाण्याला गेलो का ठाण्यावरून आणायचो, पण आता कसं काही ना काही चालूच आहे. मग तिकडे गेलो का तेवढं तेवढं सामान घेतो. जर कोणाला पाहिजे असेल तिकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. चला तर काही जस्ट पोचलो आताच घरी. पप्पानी पिशवी घेऊन गेले पुरं. आता जाऊ, मग मी जेवण बनवले. आता वाजले साडेनऊ, पटापट जाऊन जेवण करून घेऊ, फ्रेश वगैरे होऊन मग तुम्हाला जेवण करल्याचे नंतरच भेटेल डायरेक्ट. मस्तपैकी जेवण करून झाले. आता मम्मीने भांडी घासायला घेतले. पसारा दाखवता आमच्या घरांचा. जेवायला माणसं पाचच आहेत. पसारा नाही जास्त नाही, थोडासाच आहे, कारण की अजून एक मेंबर जेवायचा आहे आमचा, तो गेले बाहेर, तो येईल तेव्हा बघू, तोपर्यंत आपण जाऊ. आणि मम्मीने खूप टेन्शन घेतले पैसे गेल्यानंतर. सांगितलं तुम्हाला मी कोणी पैसे घेतले आणि येत्या दोन एक दोन दिवसामध्ये सांगणारच आहोत. हा मम्मी काहीतरी बोलत, बोल बोल काय. तर कोणी पैसे घेतले तर तुम्हाला सांगणार एक दोन दिवसात नावा सगट फोटो सगट रिव्हील करणार आहोत. पण दोन दिवसाचा टाइम दिले, बघूया पुढे काय होतं ते तुम्हाला अपडेट देतच राहीन मी. चाललो मस्त आता खाली चालायला. मम्मी सुद्धा खाली गेले कुत्र्याला जेवण घालायला म्हणजे. आणि अक्षरशः मम्मीने जाम टेन्शन धरले आमचे. जाऊन दे आता तो विषय, तो दिसेलच येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला काय झालं तो. ती मम्मी चालली वरती, त्याला जेवण दिले. पाऊस पण पडतोय. मगाशी आम्ही जेव्हा येत होतो ना खारीगाववरून तेव्हाच पाऊस आलेला, तेव्हापासून अजून कंटिन्यू पाऊस आहे, म्हणजे ठेम ठेम जास्त नाही. थोडा वेळ चालून घेतो इथंच अंगणामध्ये, नाहीतर बाहेर गेलो तर भिजेन.
मस्त चालून झाला, पावसामध्ये तर भिजलो जरासा. चला आता चाललो वरती, फक्त ढकलून ठेवलं कारण कार्तिक यायला टाइम लागणार आहे. तो कुठं बाहेर गेले मलाच नाही माहिती, म्हणून चिकन वगैरे आम्ही जेवायला आणायला चांगलं धीरजला सांगितलं. आता चाललो मस्तपैकी घरामध्ये जातो, थोड्या वेळा बसतो ना, मग थोड्या वेळाने ब्लॉग एंड करून टाकतो. कारण की आज काय ब्लॉग बनवायचा मूडच नाही. वीस हजार गेले त्या त्याच्या नादामध्ये एवढा प्रॉब्लेम झाला ना, इकडे तिकडे धावपळ. पण आता बघूया, जर पैसे अकाउंटला जर डिपॉझिट म्हणजे क्रेडिट झाले तर ठीक आहे, नाहीतर मग सोमवारी आम्ही कंप्लीट करणारच आहोत. कारण की बँकवाल्यांशी जेवढे पण चर्चा केली आम्ही, त्यांनी सोल्युशन तर आम्हाला खूप दिलं, बँकवाल्यांनी खूप सपोर्ट केला, हे तुम्हाला दुपारीच सांगितलं आहे. पण बघू आता त्या माणसांनी केलं तर पाहिजे, बघू होईल ते सांगेलच तुम्हाला पुढे. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. म्हणजे आता दोन तीन दिवसामध्ये हटके हटके ब्लॉग येणार आहेत. चला तर गाईज, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.